इयत्ता सातवी, प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. तर आज आपण Language Study या घटकातील Parts of Speech या उपघटकावर काही Practice Questions पाहणार आहोत. प्रश्न पहिला, Choose two nouns from the following: smart, river, Radha आणि शी. तर या ठिकाणी नाउन्स म्हणजे नाम शोधायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी पहा, रिव्हर हे सामान्य नाम आणि राधा हे विशेष नाम आहे, कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन. पुढचा बघा, Choose adjective from following. तर ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आपल्याला शोधायचं आहे. डेंजर, डेंजरफुल, डेंजरसली आणि डेंजरस. तर या ठिकाणी विशेषण कोणतं आहे? Dangerous. Pick out the adverb from the following sentence. Adverb म्हणजे या ठिकाणी पहा क्रियाविशेषण. Hercules saw the lion and attacked him fast. तर या ठिकाणी क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? फास्ट. त्यामुळे ॲडवर्ब कोणता आहे? फास्ट. पर्याय क्रमांक 3. The verb form of application is dash: reply, apply, supply आणि नन. तर ॲप्लिकेशनचं वर्ब फॉर्म कोणता आहे सांगा, म्हणजे क्रियापद? Apply. Choose the correct preposition. Preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय. What, across, सन आणि ही. तर या ठिकाणी अक्रॉस हे प्रिपोजिशन आहे. Choose the correct word to complete the sentence. Dash we have won the game. तर हे एक्सक्लामेटरी आहे पहा. ब्रावो, अलास, आउच, हुर्रे. तर आपण आता गेम जर जिंकलं तर आपण त्यावेळेस कोणते उद्गार आपल्या तोंडात येणार आहे? हुर्रे. पर्याय क्रमांक 4. Choose two correct alternatives. Dash he is dead. आता हे सुद्धा एक्सक्लामेटरीच आहे, परंतु डेड म्हणल्यानंतर, मेल्यानंतर आपल्या तोंडातून कोणते उद्गार निघतात पहा. ओ, हुर्रे, अलास, ब्राव्हो. तर अलास, पर्याय क्रमांक 3. Which part of speech is underlined part O belongs to in the given sentence? Oh have they gone. तर या ठिकाणी पहा, हे कोणतं येणार आहे? इंटरजेक्शन म्हणजे आपलं केवल प्रयोगी अव्यय, त्या म्हणजे एक्सक्लेमेटरी साईनचा वापर केलेला असतो. Find odd man out. वेगळा शब्द ओळखायचा आहे. वाव, ब्रावो, हुर्रे आणि अँड. तर या ठिकाणी हे तिन्हीसुद्धा इंटरजेक्शन आहेत आणि हे अँड जे आहे ते ऑड मॅन आउट आहे. Choose correct alternative. He was poor dash they helped him. He was poor. आता इथं आपल्याला रिकाम्या जागी शब्द भरायचा आहे. दो, अल्दो, सो आणि because. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक कोणता नाही? He was poor so they helped him. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 येणार.
Pick out the sentence where the underlined word has been used as a conjunction. तर या ठिकाणी पहा, ॲज अ कंजक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय म्हणून ज्याचा वापर केला जातो. There is no one but likes him. आता बट आलं म्हणजे हे तर शब्द हे येणार आहे. दुसरा पर्याय पहा, It is but right to admit our faults. He tried hard but did not succeed. None but the brave deserves the fair. या ठिकाणी पहा, बट हा जो शब्द आहे तो कंजक्शन म्हणून वापरला जातो, परंतु इथे योग्य वाक्य कोणतं आहे पहा. He tried hard म्हणजे त्याने खूप कठीण कष्ट केले परंतु त्याला यश मिळाले नाही, म्हणजे या ठिकाणी बट हा कंजक्शन म्हणून वापरला गेला आहे. Choose the correct preposition. तर प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. The king ruled dash a vast empire. पर्याय आहेत अबाउट, ऑन, ॲट आणि ओव्हर. तर या ठिकाणी काय येणार आहे? The king ruled over a vast empire, पर्याय क्रमांक 4. Find out preposition. You must cut down your expenditure. Cut, your, down आणि एक्सपेंडिचर. तर या ठिकाणी प्रिपोजिशन कोणतं येणार आहे सांगा? डाऊन येणार आहे, पर्याय क्रमांक 3. Fill in the blank with correct adjective. My uncle lives dash to my house. Near, nearest, next आणि नियरर. तर my uncle lives next to my house, पर्याय क्रमांक 3. Find pronoun from following sentence. I saw those boys in the library. पर्याय आहेत those, I, library आणि बॉईज. तर या ठिकाणी आय हे काय येणार आहे? प्रोनाऊन येणार आहे. Choose the pair which do not match. Choose two options. He, his, I, my, they, them, one, his. तर या ठिकाणी दे आणि देम, वन आणि हिज हे पर्याय या ठिकाणी मॅच होणार नाही. Find out number of pronouns from following sentence. You are reading that book. तर या ठिकाणी प्रोनाऊन किती आहेत पहा. यू हे प्रोनाऊन आहे, म्हणजे एकच प्रोनाऊन आहे. Identify the noun from the given words. Choose two options. आता आयडेंटिफाय नाऊन आपल्याला आयडेंटिफाय म्हणजे नाम या ठिकाणी शोधायचं आहे. ऑइल, बुक, क्लेवर आणि गुड. तर क्लेवर आणि गुड तर हे नाही आहेत नाऊन, म्हणजे पुस्तक आणि तेल हे दोन्ही काय आहेत सांगा? नाऊन आहेत. The crowd was very big. The underlined word is dash. The क्राऊडच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे आणि गर्दी म्हणजेच काय येणार आहे सांगा? हे नाऊन येणार आहे, पर्याय क्रमांक 2. Find out noun. The poor should be helped. तर या वाक्यामध्ये नाऊन कोणतं आहे पहा. The poor म्हणलेलं आहे, पुअर म्हणजेच गरीब, तर पर्याय क्रमांक 3 हे नाऊन आहे. Which one of the following is not a plural form? Children, boys, girls, news. तर या ठिकाणी पहा, आपल्याला काय म्हणलेलं आहे की कोणतं प्लुरल नाऊन, म्हणजे या ठिकाणी न्यूज हा पर्याय क्रमांक 4 जो आहे तो प्लुरल नाऊन नाही.